नमस्कार, मी Rahul Kulkarni. माझ्या रोजच्या प्रवासात काही लोकविलक्षण माणसं मला भेटतात, कुटुंबही भेटतात, संस्थाही भेटतात. आणि खरं म्हणजे आता खूप दुःखद प्रसंग आहे, पण तरीसुद्धा एक आजीबाई मला भेटल्या. माय, तुमचं नाव पूर्ण?
प्रभावती.
वय?
जाधव.
वय?
वय 80.
80. अक्षर तर तुमच्याकडे नसेल बघितला का? रजाकाराचं बघितलं काय?
लहान होती.
कितवीला?
दुसरी तिसरी.
आणि माहेर तुमचं?
आरळी.
आरळी, तुळजापूर तालुका.
हां. हा.
तिकडचं नाव काय?
तिकडचं पारवी.
पारवे. आणि इकडचं नाव?
तिकडचं जाधव.
एवढ्या 80 वर्षात तुम्हाला मुलं किती?
चार आहे.
बरं, ह्या 80 वर्षात असा पाऊस कवा बघितला?
हां. कधीच नाही.
नाही?
नाही.
तिकडं माहेरी तर काय, ती तर दुष्काळीच पट्टा आहे आपला.
हां.
असा पाऊस कधी नाही पाहिला.
15 वर्ष तर होती मी आरळीत.
हां,
तेव्हा बघितलं.
लग्न झालं तेव्हा.
हां, तेव्हा बघितलं.
शिक्षण
चौथीला.
त्यावेळेची.
हां.
तुमचं नाव मी विसरलो.
हं. प्रभावती.
तर प्रभावती आजी जी मला भेटल्यात 80 वर्षाच्या, त्यांच्याकडनं मी हा पूर समजून घेईन. पण हे कुटुंब लोकविलक्षण आहे. जरा बोला कुटुंबातल्या सदस्यांना. या बरं.
या तात्या.
या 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 तात्या मामा सगळेच या. एक, दोन, तुम्ही ह्या कोपऱ्यात बसा. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आवल्या तू इकडे माझ्या शेजारी. 11 का मॅडम या. 12, 13, 14, 15, 16, 17. कोण राहिलं? अजून दोघं जण येतात का? असे एकूण 21 सदस्य त्यांच्या कुटुंबामध्ये. आणि मला असं वाटतं की ह्या आत्ताच्या पुराचं नेमकं आकलन जर तुम्हाला करून घ्यायचं असेल तर ह्या एकत्रित कुटुंबाकडनं ते फार चांगल्या पद्धतीनं आपल्याला समजून घेता येईल. कोण राहिलं मागं तिकडं? चुलते यायला लागलेत. आणि आवल्या, तुझं नाव कशामुळे आवले? हा, सगळ्यांमुळे ह्याला आवल्या केलं काही?
आगावपणा करतोय म्हणून आवलं.
हा, मग कशाला करायचं एवढा आवलेपणा तू?
लाडानं म्हणते मोठा
आणि तू तू दुसऱ्या नाव, हिचं काय नाव ठेवलंस तू?
मी नाही ठेवलं.
हा, तूच काय काय आवलेपणा करतो.
सगळ्या
पहिल्यापासून नाव आहे.
काय तिचं नाव काय?
कोंग्या.
तिचं नाव मी घेणार नाही, कारण माझ्या मुलीला सुद्धा तसंच म्हणते का, मी नाही तिला काय म्हणणार. आणि पलीकडची जी आहे ती
कुणाचं?
ती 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 तिकडची ती लय बोलती ती, तिचे चॉकलेट उंदरांना दात खाल्ली ती.
ही ही जुई.
हा,
ती तिला जुईच म्हणते ती.
जुई इकडे तू कितवीला आहेस तू?
चौथीला.
तिथं बस माझ्या शेजारी. कधी बघितलं असं तुला तर काय, तू चौथीला मला पाऊस आवडतो की तुला? हा, का जास्त झाला पाऊस यावर्षी?
हा.
किती?
एक लोक मला मनुष्य भेटले, ते म्हणले 56ला असा पाऊस झाला होता म्हणले ह्याच्या आधी. तुमचं म्हणणं आहे एवढा नव्हता कधी झाला पाऊस.
नव्हता.
हां,
कधीच नाही.
पण आता हे तुम्ही ज्येष्ठ आहेत, कोण तुमचा परिचय करून द्या.
ज्येष्ठ मोठे आहेत.
बरं, तुमचं नाव पूर्ण?
रामभाऊ जाधव.
हे तुमचे बंधू, त्यांचं नाव सांगा मला.
हे.
ते बालाजीराव, लक्ष्मणराव, हे
हां. हे मोठे महादेव जाधव.
हे महादेवराव थोरले.
हा मोठे.
आणि तुम्ही सगळे एकत्रित कुटुंब.
हो.
ह्या सुनाचं बरं जमतं आपापसामध्ये.
होय होय.
<laughs> हा, तुमचं माहेर? तुमचं
म्हणजे एकाच
कानेगाव म्हणजे आपलं लोहाऱ्याजवळचं कानेगाव, ते संताची भूमी आहे ती.
हा
तिऱ्याचं आहे तुम्ही.
गावातले ते माझ्या.
बरं बरं. दीदी तू कितीला आहे? चौथीला आहेस. आता मला एक प्रश्न पडला आहे. आता असा आहे की आपल्याकडे न्यूक्लिअर फॅमिली ही कॉन्सेप्टसुद्धा खूप जुनी झाली आता, आणि न्यूक्लिअर फॅमिलीतनं आपण आता सिंगल पेरेंटिंगकडे आलेलो आहोत. आणि ज्याला डेमोग्राफिक डिव्हिडंट आपण म्हणतो तो ह्या देशामध्ये खूप जास्त आहे. आणि चीनसारखं राष्ट्र की जे आता निर्यातक्षम अर्थव्यवस्था आहे, ते राष्ट्र झुजतं आहे की त्यांच्याकडे यंग पॉप्युलेशनच नाही आहे. आणि त्यातल्या त्यात त्या यंग पॉप्युलेशनला जेव्हा चीनसारख्या राष्ट्रांनी नो चाइल्ड पॉलिसी राबवली किंवा सिंगल चाइल्ड पॉलिसी राबवली, त्याच्यानंतर खूप मोठ्या आर्थिक अडचणीचा त्यांना सामना करावा लागला. अशा वेळेला न्यूक्लिअर फॅमिली आणि सिंगल चाइल्डकडे आपण जात असताना हे कुटुंब खरोखरच मला वेगळं. व्यवहार सगळा तुमच्याकडं का?
हा. शेती.
शेती आणि व्यवहार तुमच्याकडं, अर्थकारण तुम्ही बघायचं.
हा.
मग बाकीच्यांनी का तुम्ही काय बघता मग?
मी थोडं राजकारणाचं समाजकारण बघ.
बरं, त्या बंधूकडे काय दिले?
हा. शेती बघ, शेती शेती सोडून दुसरा व्यवसाय कुठला नाही फक्त.
आणि यांच्याकडे फक्त 150 एकर शेती आहे. <laughs> पण ही वडिलोपार्जित शेती का नंतर घेतली?
वडिलांनी विभक्त राहताना वडिलांना 24 एकर जमीन हिश्श्याला आली.
बर.
वडिलांना धरून 5 जण भाऊ, सगळ्यांना 25-30 25-30 एकर.
हम्म.
वडिलाला 25 एकर आली. वडिलांनी 25ची 75 केली, म्हणजे 50 एकर घेतली.
वा. मग ह्या दोघांनी निगुतीनं संसार केला थोडक्यात.
आम्ही हो, निवृत्तने संसार करून 4 मुलं एक मुलगी त्यांना.
हां हां.
त्यांनी 25ची 75 म्हणजे 50 घेतली, 50 घेतली, 75 झाली.
हम्म, हम्म,
आता 75ची आम्ही 150 केली.
हम्म.
फक्त शेती. हा
सोपान
सोपान जाधव माझे वडील आणि बळीराम जाधव माझे आजोबा.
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 आजोबाकडे होती 25 एकर, म्हणजे आजोबाकडनं वडिलाकडे 25 एकर आली.
25 एकर आली,
पुढं वडिलांनी ती 75 केली.
75 केली.
आजोबाला जास्त होते.
म्हणजे 5 मुलं, 125 जमीन,
हां, तुम्ही इथं या माझ्या आवले जरा, तू इकडे या, तुम्ही इथे या माझ्या.
125 एकर जमीन आजोबाला.
हां
150, 125, 150 एकर
आजोबाला 150 एकर होती, वडिलाच्या काळात थोडी कमी झाली होती.
तिथे जुई. नाही नाही नाही, कमी नाही.
नाही नाही,
वडिलांना वाटणीला आली.
आजोबाच्याच काळात. बर बर.
25 एकर वाटणीला आली.
5 जणाला म्हणजे.
पण आता असं आहे आजीबाई, तुमच्या काळात जमिनीचं एवढं महत्त्व नव्हतं की लोकांनी तर असं, आता माझ्या आजोबानं कितीतरी रुग्णालयाला जमीन दिली, पण तुम्ही मात्र ती जमीन विकत घेतली.
हं. नऊ. हं. घेतलं.
त्यांचं जास्त प्रेम होतं जमिनीवर.
हां.
काय
जमिनीवर प्रेम होतं.
<laughs> काय की जुनी माणसं आहे ती. पण आता हा जो पाऊस पडला आहे, ह्या 150 एकरपैकी किती पाण्याखाली आहे?
हो. पाण्याखाली म्हणजे एक 25 एक एकर आहे.
पूर्ण? मग नदीकाठी आहे का ते?
नाही, नदीकाठी बी आहे.
नाही,
हां.
नदीकाठी म्हणजे गेले काही.
हं,
वड्यात पाणी शिरलेलं.
वड्याचं पाणी शिरलेलं.
हं,
परत काय म्हणजे थोडी पाणी लागलंय.
बॅकवॉटर.
हं.
वर तळ्याच्या कडेला बी म्हणजे अलीकड खाली या बाजूला म्हणजे जमीन आहे ना.
12 एकराचा गट आहे.
आणि ऊस किती असतो दरवर्षी आपला?
ऊस 25-30.
एकर. मग किती किती टन जातो?
40 एकर चौदा. हा, 1,500, 2, 1.75-2 हजार.
एवढी सुबत्ता असूनही घर साधेपणा आणि माणसं साधी वाटली मला. ठीक आहे, आपल्याकडे आता पुराचं पण सगळ्यात अवघड तुम्हा महिला वर्गाचं काम आहे. किती स्वयंपाक करा, किती भाकरी करायची रोज?
रोज 50 चपात्या आणि 50 चपात्या आणि 15 भाकरी आणि सरासरी 3 वाट्याचा राईस लागतो आम्हाला.
किती? हां, एक मिनिट थांब, मीच खुर्ची घेऊन बस. 50.
चपात्या लागतात आणि 15 भाकरी एका टायमाच, म्हणजे सकाळचं तेवढं, संध्याकाळचं वेगळा मग.
हां. हम्म, हम्म.
आणि 3 वाट्या राईस लागतो.
मग सगळ्यांनी एकत्रित मिळून करायचं का का आठवडा वाटून घ्यायचा?
हा, एकत्रच करतो. नाही नाही,
उठायचं किती वाजता? उठायचं किती?
5:30ला उठतो आम्ही.
5:30ला सकाळी.
हा, म्हणजे जॉईंट फॅमिली असल्यामुळं कसं सगळेजण वेगवेगळ्या कामाला लागतात, त्याच्यामुळे असं लवकर उठावं असं काही गरज नाही आम्हाला.
हम्म. पण आता तुम्हाला सांगतो, जरी मी जॉईंट फॅमिलीचं कौतुक केलं, काय कानेगावचे तुम्ही आहेत, तुमचं माहेर उमरगेचं, तुमचं, तुम्ही सगळे धाराशिवचे आहेत, तरी बरं आहे हे सगळे एकत्रित.
ती उमर भातगडे. हो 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 हो, धाराशिव.
पण असं आहे की एकत्रित कुटुंबात काही अडचणी पण सगळ्याच्या म्हणण्यासारखं होतंय का? हां, अशा वेळेला काय करायचं? सगळ्याच्या म्हणण्यासारखं नाही झालं मग?
मग मी काय करतो आता, तुम्ही माझे मित्र आहे, नातेवाईक आहे, तुमच्या लग्नाला जाताना दोघीला न्यायचं आणि दुसऱ्या नातेवाईकाच्या लग्नाला जाताना त्या दोघीला थांबवायचं, दुसऱ्या दोघींना घ्यायचं.
हां. <laughs> क्या बात आहे.
हा, त्याच्यामुळं अगदी चाललंय सगळं मजेत.
नाही, असं काही नाही, पण जसं आमच्या ऍडजस्टनुसार असतं ते.
मग तुम्ही आपापसात ठरवता का की कोण?
हा, ऍडजस्टनुसार कसं जसं जमेल तसं.
हां,
सगळ्यांनी लग्नाला गेल्यावर म्हणजे बाकी बघायचं कोण?
घरी लागणार कोणी, <laughs> घरी लागणार ना कोणीतरी. पण हे संस्कार ह्यांच्याकडनं आले का तुम्ही?
हा, यांच्याकडून.
नाही, थांबा जरा.
यांच्याकडून.
नाही, हा आता कसा आहे, महाराष्ट्र तुम्हाला बघतोय म्हणून हा प्रश्न की आपापसात आता कोणाचंच पटत नाही, पण तुम्ही चौघ भाऊ ना तुम्ही, चौघांनी कधी ठरवलं की आपल्याला एकत्रित राहायचं?
हो, चौघ भाऊ. हा, नाही, विभक्त राहायचा कधी विषय आला नाही, डोक्यात नाहीच ते विचारच नाही, आणखीन पण नाहीत.
विचार आला नाही कधी?
आता माझी मोठी मुलगी लोहाला आहे चौथ्या वर्षीला.
अच्छा, कुठे शिकतेस?
दयानंद कॉलेज लातूरला?
नाही नाही, सोलापूरला.
सोलापूरला दयानंद, बरोबर. हां, मोठी मुलगी
आणि मोठ्या भावाचा मुलगा MITला आहे.
MIT Pune.
Pune.
Engineering शिकतो.
इंजिनिअरिंग शिकतोय.
बर.
त्याला जर तिसरं वर्ष आहे आता, 2 वर्ष सलग त्याला स्कॉलरशिप मिळाली, म्हणजे टोटल फी माफ झाली आहे त्याची.
हुशार विद्यार्थी.
खूप हुशार.
बर.
10वीला त्याला 98% मार्क होते.
बर. आणि बाकी हा आवल्याचं काय शिक्षण?
आवल्याचा आत्ता चौथीला आवल्या.
अरे त्या आवल्या आवल्या म्हणून सगळे त्याला म्हणायचे. तुझं नाव काय मूळ?
श्री लक्ष्मण जाधव.
तुझं दीदी?
विरजा अमोल शिंदे.
आणि तुझं?
श्रुती महादेव जाधव.
तू कितवीला आहे श्रुती?
12वी झाली.
अच्छा, काय करायचं तुला आता?
B Pharm.
Very good. आणि तुझं?
स्नेहा अमोल शिंदे.
ही सगळ्यात हुशार आहे बघा. तू दीदी?
श्रेया लक्ष्मण जाधव.
शिक्षण?
9th स्टँडर्डला.
वा, इंग्रजी माध्यमात शिकतेस तू. कुठल्या शाळेला जातेस?
लिटिल हार्टला.
ओके. आणि तुझं?
Jaysinhram Jadhav, BLLB first year.
BA LLB.
BLL.
दोन वकील झाले तुमच्याकडे मग आता. तुझं मित्रा?
अजित जाधव.
शिक्षण?
ॲग्री.
BSc agri केलं. बर. तुझं, तुमचं?
जुई मारुती जाधव.
हां, एक अजून हुशार आहे तुमच्याकडे. ठीक आहे, पण आता असं आहे.
तू सांग सई.
हां, तुझं राहिलं बाबा.
राम जाधव.
तुझं शिक्षण आणि तुमचं?
BA झाले कंप्लीट.
ओके, आणि तुम्ही राजकारणात येतो.
हो, समाजकारण, राजकारण.
ओके, पण आता हे तुम्ही म्हणाले मगाशीपासून की बऱ्याच लोकांनी याच्यात मदत केली पूरग्रस्तांना. कोणी कोणी मदत केली आता?
लोक आता मतदारसंघात जे बापू आमचे सुभाष देशमुख दक्षिण मतदारसंघाचे जे आमदार आहेत, त्यांचं लोकमंगल फाउंडेशन जे आहे, त्यांचं सकाळ आणि संध्याकाळ 2 टायमाचं सध्या त्यांचं किट चालू आहे. म्हणजे जे पूरग्रस्त जे झाले त्यांना 2 टायमाचं किट चालू आहे. काय पाणी असेल, चादर असेल, जेवणाचं साहित्य असेल. सध्या आता नवरात्र हे चालू असल्यामुळे उपासाचं सुद्धा केळी असेल, शाबू असेल, ते सगळं किट त्यांनी त्यांच्या मार्फत चालू आहे.
पण आता त्यांना मी बोलताना ऐकलं की ते आणि बऱ्याच गावाला काही तर तुम्ही ब्लँकेट देता, हे कोण देतं? हे स्वयंपाक वगैरे कोण तयार करायला?
लोकमंगल अन्नपूर्णातून येतोय सगळे.
ते फक्त आपल्याकडनं त्यांना दिलं जातं.
हो, आणि मी गावात, मी विशाल माझा पुतण्या, आम्ही गावात थोडं ते येतंय त्यांची मदत, पण आम्ही थोडं कमी घेतो, कारण आम्ही इथं सक्षम असल्यामुळं आम्हीच सगळं.
मग तुम्ही पदरमोड काय करताय सध्या?
सदर पदरमोडच चालू आहे.
काय केलंय सध्या?
2 वार्डामध्ये खिचडी, सकाळी नाश्ता पोच करतोय.
Very good.
आणि संध्याकाळच्या वेळेस पूर्ण राईसच बनवतो आम्ही, मसाला राईस.
हे 2-4 दिवसापासून?
हो, 4 दिवस झाले.
ब्लँकेट वगैरे किती दिले?
ब्लँकेट अन्नपूर्णा कुंड म्हणजे लोक फाउंडेशन कुंड येतात.
बरं बरं. असे किती आले ब्लँकेट आता?
आता गावात कमीत कमी 200 ब्लँकेट आलेत आणि प्रत्येक गावी 100 150 100 150.
रोज 200, जसं रोज जेवणाचं किट येतं ना रोज 200 डब्याचं, त्याच्याबरोबर 200 ब्लँकेट.
ओके. मला सकाळी श्री एकनाथ शिंदे
नाही हे जो पाकणीपासून म्हणजे मतदारसंघातले गाव सांगतो.
हो, तेच मला सांगायचं होतं.
पाकणी, शिवणी, तिरे, पाथरी, तेलगाव आणि नंदूर हे जे मतदारसंघातले जे 8 ते 10 गावं गेलेत, ते पूर्ण 10 गावाला जे त्यांचे चिरंजीव आहेत मनीष भैया देशमुख, त्यांच्या म्हणजे ह्यांच्या खाली पूर्ण ते.
अच्छा, फक्त ही सुभाष म्हणजे खरंच कौतुकास्पद आहे की त्यांच्या मतदारसंघाच्या बाहेर जाऊन सुभाष देशमुख मदत करतायत.
आणि अजून एक गोष्ट सांगतो, आमचं वाटप चालू असताना काल आम्हाला मोहोळ तालुक्यातनं फोन आले.
तर तुम्ही तिकडे पण दिलं
हा, मग त्यांचा आम्ही असंच वर निरोप पाठवला तर 2 तासात वरून किट आले आम्हाला. जसे किट आले तसे आम्ही लगेच पलीकडे केले.
अच्छा, असं आहे की मला आज सकाळी एकनाथ शिंदे यांच्याकडनं फोन आला होता. त्यांनी प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीची लिस्ट बनवली आहे. काल काही लोकांनी त्यांच्यावरती टीका केली. माझं असं मत आहे त्यांनी फोटो लावला वावगं काय त्याच्यामध्ये? जर ते मदत करत असतील त्यांच्या मतदारसंघाच्या बाहेर जाऊन राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून ते मदत करत असतील. बारामतीतनं मला बऱ्याच नगरसेवकांचे फोन आले, अहिल्यानगरमधनं फोन आले. याचीच गरज आहे. मी ह्या 21 जणांच्या कुटुंबाला मी तुम्हाला का तुमच्यासमोर आणलं, तर अशा पद्धतीनं जर तुम्ही पुढं नाही गेलात तर हे संकट तर मोठं दिसायला लागले मला. अजून पाऊस चालूच आहे.
चालेल.
हां, मग आता मला सांगा, इतका पाऊस पडला ऊसाला तर तसं काही नुकसान होत नाही की होतंय?
होते ना, खाली आडवा पडला ऊस आम्ही बघितलो, सगळं असं आडवा झालेला आहे ऊस सगळं शेतातला आमच्या.
हां हां. तुम्ही शेतात काम करता सगळ्या?
हो. नाही, आम्ही दोघी जातो शेतात.
म्हणजे आलटून पण अजूनमधून.
हा, बायकांच्या मागे.
मग तेच की मागं पुढं करायचं, मग
हो. हो हो.
लक्ष द्यायचे पूर्ण खुरपण.
आपली पद्धत आहे. आपल्याला महिन्याला किराणा.
आणि विशेष म्हणजे सर, आता जे 4 दिवस झालं सकाळचा नाश्ता, आचारी वेळ लागतोय म्हणल्यावर सकाळचा नाश्ता ह्या चौघीच करतात.
हां. वा.
आणि ह्या दोघांकडे आहे पोच वस्त्याने सगळे.
म्हणजे अच्छा, हे तुम्ही बाहेरच्यासाठीच इथं करता का
म्हणजे जिथं आपल्या
हो, इथं बाहेरच्यासाठी इथं करता.
घरात?
बाहेरच्यासाठी.
किती जणांचा किराणा?
30-35 लोकांचा केला आम्ही.
वा, व्हेरी गुड.
पाथरीकडच्या साईडच्या लोकांना दिले असे.
अच्छा, पण आता आपल्याला महिन्याला किराणा किती लागतो?
महिन्याला किराणा तसं 8 ते 10 हजार रुपयाचं, 10 हजाराचं मटेरियल भरलं की सगळं महिनाभर आरामशीर होतं.
आणि वार्षिक कपडे लत्ते?
कपडे लत्ते आम्ही 6 महिन्याला, यात्रा मे महिन्यात असते.
हां, गड्ड्याचे.
नाही, म्हसोबा आमचं देवस्थान आहे आणि दीपवाळी या 2 सणालाच कपडे घेतो आम्ही.
बरं. हं. हं.
एका वेळेस कमीत कमी सगळ्यांना कपडे घ्यायचं म्हणलं तर एक 50,000 रुपये लागतात.
हं. मग दरवर्षी बस्ता बांधल्यासारखंच काम आहे.
दरवर्षी बस्ता बांधल्यासारखं.
पण मग ते घेत असताना एकाच वेळेला सगळ्यांना घेऊन जायचं?
एकाच वेळेस म्हणजे मीच घेऊन जातो सगळ्यांना, माझे चुलत भाऊ आहेत.
बरं बरं बरं.
मी सगळ्यांनाच घेऊन जातो एकाच वेळेस.
बरं.
फॅमिलीला 4 ह्या चौघीला नेले की तुम्हाला साड्या आणि पोरांना कपडे. आम्ही चौघं 5 जण मिळून जातो आईला घेऊन, आईला साडी आणि आम्हाला कपडे.
त्यांना सुना चांगल्या मिळाल्यात मग बहुतेक.
मुलं चांगले आहेत म्हणून सुना पण चांगले.
<laughs> हे तुम्हाला काही क्रेडिट देत नाहीत बघा, सगळं स्वतःकडे घ्यायला. आज सगळ्यात अवघड काम तर इथलंच आहे.
नाही, अवघड आहे, बरोबर आहे.
<laughs> हं? पण आता एक शेवटचा प्रश्न, मतभेदाचे प्रसंग आल्यावर काय करायचं? काय करता तुम्ही सगळे?
कधी आज तागायत तर मतभेदाचे
नाही, पण काहीतरी असेल ना बाबा, हे असं नाही असं झालं पाहिजे, हा व्यवसाय करायचा आहे ह्याच्यावर.
व्यवसाय हा आमच्या आणखीन तर कोणाच्या डोक्यात नाही. शेती एक शेती, फक्त शेती.
शेतीच कर. बर.
शेती सोडून इतर 1 रुपयाचं उत्पन्न दुसरं कुठलं नाही. फक्त वाहनं 4 ट्रॅक्टर आहेत, लहान 2 आणि मोठे 2.
वाहनं किती येतात आपल्याकडं? आणि फोर व्हीलरमध्ये काय?
फोर व्हीलर एकच आहे, Ford EcoSport.
कोणती फोर व्हीलर? तेवढीच फक्त?
हो, एकच.
एवढ्या माणसाला पुरती का?
आम्ही एकत्र कधी जातच नाही ना, मग घर राखायला शेत राखायला कोण तर पाहिजे की माणसं.
हां, बरोबर आहे.
इंटरेस्टिंग आहे.
आणि कसं होतं, विभक्त राहिलं की आम्ही चौघजण भाऊ, आम्ही चौघं विभक्त राहिलं तर मी तुमच्या लग्नाला तुम्ही देताना मला पाहुणे, तुम्ही नातेवाईक आहे माझे.
हो, चौघाची विभागणी झाली की ते.
चौघाची विभागणी झाली की तुम्ही चौघांना चार पत्रिका देणार विशेष, चौघांची चार वाहनं तुमच्याकडे लग्नाला येणार आणि चौघांचे तुम्हाला आहेर पण करावं लागणार.
हम्म.
हे महत्वाचं आहे. एका आहेरात
पण आता हे घर किती खोल्याचं आहे?
हे बघा की खाली 8 रूम आहेत आणि वर 2 रूम आहेत.
म्हणजे 10 खोल्याचं घर.
10 रूम आहे.
किचन मात्र एकच आहे.
हे किचन एकच आहे.
ओके. मला हे आपली मराठमोळी संस्कृती जी आहे ती तुमच्यासमोर ह्या निमित्तानं थोडासा वेगळ्या पद्धतीचा विचार तुमच्यासमोर मांडला मी. त्याचा अर्थ आपण काही त्या नदीच्या मुळाच्या शोधात आहोतच, ते शोधणारच आहे मी अहिल्यानगरला जाऊन सीना कोळेगावपर्यंत. पण मध्यंतरी झी मराठीवरती ते या गोजीरवाण्या घरातली खूप मालिका गाजली, तुम्ही बघितली की नाही? तसंच दिसतंय मला त्यांचं हे कुटुंब.
संस्कार महत्वाचे आहेत. आई वडिलांचे जे संस्कार
त्याच्यात बोर्ड चांगलं असलं की फांद्या येतातच बरोबर. चांगलं थांबूया आपण इथे.